Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिन्नर गुळवंच रामचंद्र देवस्थान जमीन परत मिळावी यासाठी कारभारी सानप सिन्नर यांच्या उपोषणाचा नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर छावा दिवस. प्रकृती खालवली, प्रशासनाचे अद्याप दुर्लक्ष. दिनांक चोवीस ऑगस्ट रविवार. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गेल्या कित्येक वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा करूनही सिन्नर तालुक्यातील गुळवंचे येथील रामचंद्र देवस्थान गट क्रमांक एक फ्लाईट या देवस्थानच्या मालकीच्या जमिनीवरून उपोषणकर्ते कारभारी सुखदेव सानप यांनी संबंधित जमिनीचा कायदेशीर ताबा मिळावा यासाठी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले. या जमिनीवर पूर्वीपासून देवस्थानच्या इतर हक्कात वहिवाटदार म्हणून सानप कुटुंबाचे पूर्वज देवस्थानचे पुजारी व पंच होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत त्यांची नोंद अधिकृत सात बारा उतार्यावर होती. मात्र दोन हजार पंधरा साली झालेल्या कथित लिलाव प्रक्रियेद्वारे काही राजकीय प्रभावाखाली आणि स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी बेकायदेशीरपणे ताबा मिळवला. सानप यांच्या म्हणण्यानुसार सदर जमीन ही अल्फाबेटिकल व्यक्तीची नाही तर देवस्थानची इनाम जमीन वर्ग तीनची अहस्तांतरणीय जमीन आहे. त्यामुळे कोणत्याही वारसाने वैयक्तिक हक्क म्हणून ताबा मिळवणे कायदेशीरदृष्ट्या अमान्य आहे. या जमिनीवर आजही पूजाअर्चा, यात्रा महोत्सव यासारख्या धार्मिक परंपरा त्यांनी आणि त्यांच्या भावंडांनीच पार पाडल्या आहेत. ही जमीन आमच्या पूर्वजांनी देवासाठी वाहिलेली आहे. आमच्या भोळेपणाचा फायदा घेऊन काही लोकांनी अवैधरित्या कब्जा मिळवलाय. आम्हाला आमचा हक्क आणि न्याय मिळवून द्यावा. अर्जदार कारभारी सानप यांनी गेल्या सहा दिवसांपासून बेमुदत आमरण उपोषण पुकारले असून गेंड्याच्या कातरीच्या प्रशासनाने प्रिशामांची साधी वैद्यकीय तपासणी सुद्धा केली नाही. सर्वांची नजर प्रीम प्रॉपर्ली प्रशासनाच्या पुढील निर्णयाकडे लागलेली आहे. उपोषण सुरू होऊन आज सहा दिवस झाले, मात्र महसूल प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष असल्याने त्यांची प्रकृती कधीही खालावू शकते. कोणत्याही प्रकारची वैद्यकीय सेवा नाही किंवा कोणाचेही या उपोषणाकडे लक्ष नाही. उपोषणकर्त्याची चौकशी करण्यासाठी माजी खासदार व ब्रिगेडियर श्री सुधीरजी सावंत तसेच अध्यक्ष सैनिक फेडरेशन सुभेदार मेजर श्री दिनकर पवार, जिल्हाध्यक्ष सैनिक फेडरेशन नाशिक यांनी भेट देऊन विचारणा केली आणि वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया समोर सांगितले की आम्ही या प्रकरणाची चौकशी करून या व्यक्तीला न्याय मिळवून. Vande Maharashtra T V media cameraman Ramchandra Tate सहप्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
आपण आज अ, उपोषण चालू आहे कारभारी सुखदेव सानप गुळवंचाचे त्यांचं उपोषण चालू आहे आणि त्यांना भेटण्यासाठी आज अ, माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत, अध्यक्ष सैनिक अ, फेडरेशन आणि सुभेदार मेजर दिनकर पवार, जिल्हा अध्यक्ष सैनिक फेडरेशन नाशिक हे त्यांच्या भेटीसाठी आलेले. आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत आणि त्यांच्या अ, जाणून घेणार आहोत की ते कशा पद्धतीने यांना मदत करतात. तर आपण अ, यांना मदत कशा कशा पद्धतीने करणार आहे?
मूळ कसं आहे, हे कलेक्टरच्या हातातले गोष्टी आहे आणि ऑलरेडी आता अं, त्यांचं नाव आलेलं आहे सातबाऱ्यावर वहिवाटदार. मग त्यांना ताबा द्यायला पाहिजे, हा विषय आहे. तर कलेक्टरला आम्ही आता भेटून बोलणार आहोत आणि यांना ताबा द्या म्हणून सांगणार आहोत, मागणी करणार आहोत.
धन्यवाद. अं, आपण बघतोय की आज अं, इथं सुधीर सावंत माजी खासदार आलेले आहेत आणि ते ते त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न जरूर करणार आहे आणि ते कलेक्टरला उद्या फोन करून त्यांच्या विषयी अं, सांगणार आहे आणि आपण पुढं बघणार आहोत की त्यांना न्याय भेटतोय की नाही भेटतोय.
मी माजी सुभेदार दिनकर पवार, अध्यक्ष, सैनिक फेडरेशन. आमचे हे माजी सेवारत सैनिकांचे पिता आहे. यांचं मागील आठ वर्षापासून गुळवंच देवस्थानची जी जमीन आहे, ते त्याचे वहिवाटदार होते, जमीन ते कसत होते, पण कोणत्या कारणानुसार त्यांचं नाव त्या सातबाऱ्यातून कमी करण्यात आलं होतं. व मागील पाच सहा वर्षापासून आम्ही सतत पाठपुरावा शासनाला करत होतो. कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब यांच्यावर पाठपुरावा करून मागच्या वर्षी ज्यावेळेस उपोषणाला बसले, त्यावेळेस मग कलेक्टर साहेबांनी मनावर घेतलं व त्या सातबाऱ्यावर त्यांचं परत नाव आलं. सातबाऱ्यावर नाव आलं खरं, पण अं, त्यांना आत- प्रत्यक्षात त्या जमिनीचा ताबा अजून देण्यात आलेला नाही. ते तहसीलदारकडे जातात, सर्कल अधिकारीकडे जातात, त्यांना उडवाउडीचे उत्तर दिलं जातं. तर माझी कलेक्टर साहेब व शासनाशी नम्र विनंती आहे, आज आमचे सैनिक फेडरेशनचे महाराष्ट्र राज्याचे माजी खासदार आमदार इकडे सुधीर सावंत साहेब आलेले आहे. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही त्यांना भेटलो, त्यांची भेट झाली व उद्या कलेक्टर साहेबांना मी हे निवेदन करणार आहे की तुम्ही ज्याप्रमाणे सातबाऱ्यावर त्यांचं नाव लावलं, त्याचप्रमाणे तुम्ही त्यांना लवकरात लवकर त्या जमिनीचा ताबा देण्यात यावा, अशी मी शासनास, कलेक्टर साहेबांस व मुख्यमंत्र्यांशी नम्र विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.